नमस्कार. नववर्ष एन्जॉय करण्यासाठी गायकवाड कुटुंब घरातून बाहेर फिरायला गेलेलं असतं. आता त्या ठिकाणी देविकाचा पर्दाफाश झालेला असतो. देविकाचा भाऊ म्हणून घरात येणारा व्यक्ती त्या ठिकाणी अचानकपणे आल्यामुळे सत्याने त्याची पूर्णपणे चौकशी केल्यावर असं समजलेलं असतं की हा तर देविकाचा भाऊ आहेच नाही. आणि मग सत्याने त्याला तूड तूड तुडवल्यानंतर त्याने खरं काय ते ओकलेलं असतं आणि त्यामधूनच हे सिद्ध झालेलं असतं की हा व्यक्ती देविकाला ब्लॅकमेल करत होता. आणि अशातच आता हा व्यक्ती देविकाचा कोणी नातेवाईक नाही आहे हे ऐकल्यावर मात्र निरूपाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. निरूपा म्हणत असते, देविका काय ऐकते मी हे सगळं, म्हणजे हा व्यक्ती तुझा भाऊ नाहीये तर? अगं मग तो परदेशात तुझा बाप तरी खरा आहे ना? त्यावर मात्र देविकाच्या तोंडून काहीच शब्द बाहेर पडत नसतात. आणि अशातच निरूपा म्हणत असते, अरे माझ्या कर्मा, म्हणजे ही सुद्धा श्रीमंत घराण्यातील सून नाहीये तर? आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, निरूपा काय चालवलेस तू, हिचा पर्दाफाश झाला आहे आणि त्यात तुला दुःख कसलं आहे? तर ही श्रीमंत घराण्यातली नाहीये. अगं पण एक सत्य आणखी आपल्याला समजलंय की पंकजशी लग्न व्हायच्या आधी हिचं एका व्यक्तीशी लग्न झालं होतं आणि त्यापासून तिला दहा ते बारा वर्षाचा मुलगा सुद्धा आहे. हे ऐकून तुला धक्का बसलेला नाहीये वाटतं, फक्त तुला ही श्रीमंत नाहीये हे ऐकून धक्का बसलाय. त्यावर निरूपा म्हणत असते, सत्या हिने तर माझा विश्वासघात केलाय, आता मी काय करू? मी किती मोठी स्वप्न पाहिली होती, माझा पंकज एक दिवस खूप मोठा बिझनेसमॅन बनेल, त्याला त्याच्या मनासारखा बिझनेस टाकता येईल. पण आता पंकज, अरे बबड्या काय होणार तुझं? त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा मैं तो लुट गया, बर्बाद हो गया. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, गप्प बस रे फुसक्या, जास्त काय बोललास ना तर इथेच थोबाड फोडीन. आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, सत्या या पोरीला आत्ताच्या आत्ता आपल्या या पार्टीमधून हकलून दे, नकोय मला ही पोरी माझ्याजवळ. त्यावर लगेचच देविका म्हणत असते, अहो आई असं काय करताय, आता मी तुमची सून तुमच्या मुलाची बायको आहे, अशा पद्धतीने तुम्ही मला नाही हकलवू शकत. त्यावर निरूपा म्हणत असते, ते काय मला माहिती नाही, तुझा बाप जर परदेशात श्रीमंत असेल तरच आणि तरच मी तुला या घरात नांदवीन. त्यावर लगेचच आता रिया आणि मीरा एकदम चाट पडलेल्या असतात. अशातच आता देविका मीरा आणि रियाकडे हात जोडून उभी असते. त्यावर देविकाला थेट निरूपा म्हणत असते, तुला ऐकायला आलं नाही का? काय म्हटलंय मी तुला? आत्ता तू या ठिकाणी किंवा माझ्या घरात नाही राहू शकत, आत्ताच्या आत्ता चालते पड. मला नवीन वर्षात समजलंय ना की तू अशी आहेस तर.
तर आत्ताच्या आत्ता तू तुझा हे भिकारडं आणि गरीब तोंड घेऊन चालती हो. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, मी कुठे जाऊ आई, मी कुठे जाऊ तुम्हीच सांगा ना. पंकज तू तरी माझी साथ दे. त्यावर पंकज म्हणत असतो, तू मला फसवलंयस. माझी ही किती मोठी स्वप्न होती की मी खरंच एकेकाळी खूप मोठा श्रीमंत होईन. आणि अशातच आता देविका म्हणत असते, अरे पण श्रीमंत होशीलच, मनाशी जर पक्की गाठ बांधली असशील ना तर एके दिवस नक्की तू श्रीमंत होशील, माझी साथ आहे तुला. त्यावर देविकाचं हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, गप्प बस ग भिकारडे, तुझ्याकडेच काही नाहीये तर कसली साथ तुझी, चालते पण इथून. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब काय बोलताय तुम्ही हे, तुम्ही तुमच्या सुनेशी अशा प्रकारे नाही बोलू शकत. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, आता मी माझ्या सुनेशी कसं बोलायचं हे तू मला शिकवणार? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, निरूपा ज्यावेळी तुझ्या पंकजचं लग्न लावण्यासाठी या पोरीचा विचार तू केलास त्यावेळी तुझी अक्कल काय माती खायला गेली होती का? त्यावेळी तुला सगळी चौकशी करता आली नाही? त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, सासूबाई सासूबाई या मुलीने मला चक्क फसवलंय. त्यावेळी माझ्या डोळ्यावर फक्त एक वेगळाच श्रीमंतीचा पडदा होता. त्यावर लगेचच आता निरूपाची सासू म्हणत असते, हो ना, मग चूक तुझीही तितकीच आहे, त्यामुळे तू आता हिला अशा प्रकारे हाकलून नाही देऊ शकत. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आजी खरंच तुम्ही माझा विचार करताय हे ऐकून खूप बरं वाटलं. त्यावर आजी म्हणत असते, मी तुझा विचार करत नाहीये, तर मी जे काही सत्य आहे ते माझ्या सुनेला समजावून सांगते. चूक तुझीही तितकीच आहे, तू तुझ्या सासूला फसवलंयस, तुझ्या नवऱ्याला फसवलंयस. खरं तर तू श्रीमंत नाहीयेस, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाहीये, पण तुझं याआधीही एक लग्न झालं होतं आणि त्यापासून तुला दहा ते बारा वर्षाचा मुलगा आहे. इतकं मोठं सत्य तू लपवून पंकजशी लग्न करताना तुला काहीच कसं वाटलं नाही? त्यावर मात्र देविका म्हणत असते, मी काय करू आजी, माझी गरीब आई, त्यानंतर माझ्या पदरी मुलगा, आम्ही तिघच राहत होतो, कसं बसं मी घर चालवत होते. त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपाने आता तटकन या देविकाचा हात धरलेला असतो आणि तिच्या झिंजा उपटत तिला त्या पार्टीतून बाहेर हकललेलं असतं. देविका हात जोडून उभी असते, मीरा, रिया प्लीज वाचवा मला, आज मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे. त्यावर लगेचच आता मीरा पुढे येते आणि म्हणत असते, बाईसाहेब असं नका वागू, अहो सिच्युएशन काय ती समजून घ्या, ती पण त्यावेळेला बहुतेक मजबूर असेल म्हणून तिने असं केलं असेल, पण तुमच्या पंकजनेही काही ना काही चौकशी त्यावेळेला केलीच असेल ना. त्यावर पंकज मात्र आता गप उभा असतो.
देविका मात्र लगेचच म्हणत असते, हो पंकजला काही सत्य तरी त्यावेळेला माहिती होतं. त्यावर निरूपा म्हणत असते, ए बबड्या काय बोलते ही? त्यावर पंकज म्हणत असतो, नाही मम्मा खोटं बोलते ही. अशातच आता मीरा म्हणत असते, पंकज खोटं ती बोलते का तू बोलतोयस? आता ते महत्त्वाचं नाहीये, आता तुला हिच्याशी पुढे संसार करायचा आहे की नाही याचा विचार कर, कारण मला नाही वाटत देविकाशिवाय तुला कोणी फ्युचरमध्ये सांभाळून घेऊ शकतं. तुझे नखरे सहन करणारे अजून जन्मालाच आलेले नाहीये, त्यामुळे तुला जर देविकाशिवाय राहायचं असेल तर हा विचार कर, आयुष्यभर तुला एकटे राहावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र पंकज चांगलाच हादरतो. तो म्हणत असतो, मम्मा आयुष्यभर मी एकटा कसं काय राहू शकतो? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, नको काळजी करूस तू, तुझ्यासाठी मी एक श्रीमंत मुलगी पाहणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविका म्हणत असते, आई आई असं नका वागू, अहो श्रीमंत काय, आपणही पुढे जाऊन श्रीमंत होणारच आहोत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पूर्णपणे हादरलेली निरूपा म्हणत असते, म्हणजे काय म्हणायचंय काय तुला? लॉटरीचं तिकीट बिकीट काढणार आहेस का तू? आणि भली मोठी लॉटरी तुला लागणार आहे का? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता देविका म्हणत असते, मला फक्त एक संधी द्या, मी तुमच्या घराण्यात नक्कीच काही ना काहीतरी वेगळं करून दाखवेन. त्यावर लगेचच आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, निरूपा मला तुला एकदाच विचारायचं आहे, काय करायचंय तुला? तुला सून म्हणून हिला नांदवायचं आहे की नाही? ए फुसक्या, तू सुद्धा विचार कर, काय म्हणाली माझी बायको? तुझ्या नखऱ्यांना सहन करणारी बाई किंवा पोरगी अजून जन्माला आलेली नाहीये, त्यामुळे तुला जर सुखाने संसार करायचा असेल तर ही देविकाच तुझ्या उपयोगी पडेल. बघ विचार कर, जर आता तुझ्या आईशीने हिला बाहेर काढलं तर मात्र तू कायमस्वरूपी एकटाच राहशील, नंतर तुला एकटाच जेवण खाणं सगळं करावं लागेल, कारण घरात तुझं कोणी ऐकणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरूपा म्हणत असते, सत्या काय बोलतोयस तू हे? त्यावर मात्र आता थेट सत्या म्हणत असतो, निरूपा गप्प बस. आणि अशातच आपण पाहतोय थेट सत्याने देविकाला असं म्हटलेलं असतं, बघ अजून काही सत्य सांगायचं असेल तर सांगून टाक, उद्या जर आम्हाला कळालं की अजूनही काही सत्य बाकी आहे तर मात्र तुझं काही खरं नाही. त्यावर देविका म्हणत असते, खरं सांगते मी, जे तुम्हाला समजले तेच सत्य आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, सासूबाई समजावा ना या सत्याला, हा या देविकाला या घरात ठेवायचं म्हणतोय, पण खरं तर मला ही सून म्हणून या घरात नकोयच. त्यावर आता आजी म्हणत असते, सत्यजित मी सांगते म्हणून तू माझं ऐक, हिला आज काय करायचं ते करू दे, शेवटी हिला सुद्धा कळू दे हिने किती मोठी चूक केली आहे ती. आणि अशातच आता निरूपाने देविकाच्या झिंजा धरत तिला त्या पार्टीमधून बाहेर ढकललेलं असतं.
आणि अशातच आपण पाहतोय थेट रिया म्हणत असते, सगळ्या पार्टीचा अगदी विचका झालाय, आताच्या आत्ता ही पार्टी कॅन्सल करून आपण घरी जाऊया. त्यावर लगेचच आपण पाहतोय आजीही म्हणत असते आणि मीराही. शेवटी सगळे गायकवाड आता घरी आलेले असतात. इकडे आपण पाहतोय ही देविका तिच्या आईच्या घरी गेलेली असते आणि ती खूप उदास, थोडी रडवलेली दिसत असते. त्यावेळेला तिची आई म्हणत असते, काय ग देविका, काय झालंय? त्यावेळी देविकाने सगळं काही आपल्या आईला सांगताच दोघेही रडू लागतात. आणि अशातच आता देविकाची आई म्हणत असते, म्हणजे अजूनही आपल्या मागची संकटं काही कमी होत नाहीयेत, तुझाही आत्ताचा संसार काही सुखाचा नाहीये. त्यावर लगेचच देविका म्हणत असते, आई पण मला असं वाटतंय माझा नवरा माझा नक्कीच विचार करेल. त्यावर लगेचच आता देविकाची आई म्हणत असते, बघ असं झालं तर योग्यच आहे. तेवढ्यात तिथे राजवीर आलेला असतो. तो म्हणत असतो, काय ग मम्मा, तू केव्हा आलीस? त्यावर राजवीरला जवळ घेत देविका म्हणत असते, हे काय आत्ताच आले मी. त्यावर लगेचच राजवीर म्हणत असतो, आणखी किती दिवस राहणार आहेस तू? त्यावर देविका म्हणत असते, आहे मी काही दिवस इथे आहे. आणि अशातच राजवीर खूप खुश होतो. इकडे आपण पाहतोय आता निरूपाला जे काही हवं असतं ते तर मीरा बनवून देत असते, पण पंकजला मात्र जे काही हवं असतं ते बनवून देण्यासाठी मीरा तयार नसते, कारण पंकजचे नखरे खूपच असतात. त्यावेळेला निरूपा पंकजवर चिडते आणि म्हणत असते, गप्प बस, जे काही हवंय ते नीट मुकाट्याने मागणं सोड आणि जे काही ताटात पडतंय ते खा. त्यावर लगेचच आपण पाहतोय पंकज मुकाट्याने आता जे काही मिळेल ते खात असतो. इकडे आपण पाहतोय बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही पंकजच्या मनासारखं काही घडत नसतं. त्याला देविकाची खूप आठवण येत असते. त्यावेळेला तो देविकाला फोन लावतो. देविका लगेचच फोन उचलते. पंकज म्हणत असतो, देविका मला माफ कर, मला कळून चुकलंय, माझ्याकडनं किती मोठी चूक झाली आहे, तू ये ना परत. त्यावर देविका म्हणत असते, नाही, मी अजिबात परत येणार नाही, जोपर्यंत तू मला न्यायला येत नाही ना तोपर्यंत मी काय परत येणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट देविकाला कसं कन्व्हिन्स करायचा हा विचार पंकज करत असतो. आणि अशातच आपण पाहतोय पंकजला आता सगळं काही आयतं मिळायला हवं म्हणून त्याने देविकाला ऑलरेडी मनवण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यानंतर देविकाला घरात आणण्यासाठी पंकज निरूपाच्या मागे लागलेला असतो, पण निरूपा म्हणत असते, नाही हा, त्या भिकारडेला मी घरात आणणार नाही, तुझ्यासाठी श्रीमंत मुलगी आणते म्हटलं ना, तेवढा पण तुला धीर धरवत नाही का? त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा अगं असं काय करतेस, देविकावर माझं मनापासून प्रेम आहे आणि तिच्याशिवाय मी नाही जगू शकत. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, लाज वाटत नाही, आईसमोर असं वाक्य बोलतोयस तू? त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा यात लाज कसली, बायको आहे ती माझी. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, वा ग वा, काय पोरगी आहे ही, हिने तर माझ्या मुलाला पार वेडं केलंय.
आणि अशातच आपण पाहतोय सगळं काही व्यवस्थित होत असताना शेवटी देविकाला आता चार चौघामध्ये
स्वतःची इमेज चांगली करण्यासाठी प्रयत्न करावे लागणार असतात. तेवढ्यात आपण पाहतोय पंकज हा निरूपाला मनवत असतो, पण त्याच वेळेला सत्या पंकजला म्हणत असतो, बबड्या बबडीला आणण्यासाठी या निरूपाला लावतोयस मस्का, पण एक गोष्ट लक्षात ठेव, उद्या जर ती तुझ्या उरावर बसली ना तर मात्र बोलू नकोस. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, ए, ए सत्या, तुला विचारलंय का रे मी माझ्या बायकोला आणू म्हणून का? नाही ना, मग कशाला मध्ये पडतोयस, गप्प बस ना, जा ना तू तुझं काम कर. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, विसरलास का याच्या आधी किती वेळा फटकवलंय तुला, जर डोकं फिरलं ना तर असा साटकन कानाखाली खेचीन ना, चांगला जागेवर गार पडशील. त्यावर लगेचच आता बबड्या म्हणत असतो, मम्मा समजव ना या सत्याला, प्रत्येक वेळी मारझोडवर येतो, मी हात उचलत नाही याचा अर्थ हा नाही की याला मी तुडवू शकत नाही. त्यावर लगेचच आता सत्या हसू लागतो. तो म्हणत असतो, अरे काय बोलतोयस तू, तू तुडवणार? अरे प्रत्येक वेळेला फटके खातोस माझ्याकडनं, त्यावेळेला तुझी लाज काय गुडघ्यात असते का रे? त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, सत्या नको नको ते बोलू नकोस, जा तू तुझ्या बायकोजवळ बस. आणि अशातच आता निरूपा
पंकजला म्हणत असते, ठीक आहे तू म्हणतोस म्हणून त्या देविकाला घरात आणण्याचा विचार करते मी, पण त्या देविकाला घरात आणून उपयोग काय आहे, आपण श्रीमंत कसं होणार? त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा माझ्याकडे एक वेगळीच युक्ती आहे, त्या युक्तीचा वापर केला ना तर मला भरघोस पगार मिळू शकतो, फक्त त्या युक्तीमध्ये तू मला तुझी साथ दे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, कसली युक्ती? त्यावर आता निरूपाला सांकेतिक भाषेमध्ये पंकज जे काही सांगत असतो ते ऐकून मात्र निरूपा चांगलीच हादरलेली असते. निरूपा म्हणत असते, तुझं काय डोकं फिरलंय का, काय बोलतोयस तू? अरे असं करताना जर आपण कोणाच्या तावडीत सापडलो ना तर चार चौघात लोक आपल्यावर बडवून काढतील. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा काहीच नाही होणार, तू काही काळजी करू नको, आपल्याला फक्त आपल्या पद्धतीने ते काम योग्य पद्धतीने पार काढायचं आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, नाही हा नाही, अजिबात नाही, मला तर या पद्धतीचं काम करायला अजिबातच आवडत नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे आलेली मीरा म्हणत असते, बाईसाहेब मी तुम्हाला एक टिप देऊ का, या पंकजचं ऐकून काहीही करण्याच्या भानगडीत पडू नका, हा असाच आहे, आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रॉब्लेममध्ये अडकवायचा ह्याचा नेहमी प्रयत्न असतो. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, मीरा पंकज माझा मुलगा आहे आणि त्याच्या विरोधात मी ऐकेन का? नाही ना, मग कसं काय तोंड उचकून बोलायला आलीस ग तू? आधी तुझा नवरा, आता तू, त्याला हकललं तुलाही हकलो का, जा. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, मला काय प्रॉब्लेम नाहीये, मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलाय, आता तुम्हाला समजून घ्यायचं आहे की नाही ते तुमचं तुम्ही ठरवा.
आधीच तुम्ही तुमच्या सुनेला घरातून बाहेर काढलंय, तुमच्या जेवणाचे वांदे होतील, लक्षात घ्या. मी तुम्हाला किती दिवस जेवायला देऊ सांगा मला. चांगलं वागत नसाल तर तुम्हाला भारत भरत दोन दिवस जेवायला देईन, त्याच्यानंतर नाही देणार. मग स्वतःच्या स्वतः रोज तुम्हाला जेवण करावं लागेल, भांडी घासावी लागतील, पाय सगळं करावं लागेल. त्यावर मात्र निरूपा चांगलीच हादरते. पंकज म्हणत असतो, मम्मा सगळं काही तुला करता येतच ना, मग कर ना तू, हाकला होईला. त्यावर निरूपा म्हणत असते, नाही हा, या मीराला मी दुखावू शकत नाही, कारण किचनचं काम तर माझ्याच्याने या वयात होणारच नाही, त्यामुळे मला मीराला दुखवून चालणार नाही. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा काय अर्थ काय याचा? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, याचा अर्थ हाच आहे की तुला हाकलवल्याशिवाय आता या घरातून पर्याय नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच पंकज सारख्या मुलाला निरूपाने खरंच डोक्यावर बसून ठेवायला पाहिजे का? का मस्त कपाटा खोलून दांडका काढून चांगले फटके देऊन त्याला सुजून काढलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.